चावून चावून खा रे बाबा, हुरडा आहे. सगळ्यात लवकर आली हुरडा म्हणलं की सगळ्यात लवकर आली म्हणा.
दिसायला आकार ज्याला उपवास
मी आहे ना एवढी मोठी.
बघू बघू बघू.
काटा काढला साहेबाचा.
साहेबाचा काटा नको म्हणू यार, पायातला काटा.
नाही साहेबाचा, तुमच्या पायातला.
अरे मजाक केली ती. प्यायलो ना, कशी गोड आहेत का कशी मला नाही माहिती.
फोन बघते ना, सांगते. नाही राहू दे, तिला यायली सायकल थोडी. खेळा, खेळा. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आमचे साहेब शिवदास आणि आमचं पिल्लू पाठीमागे झोपलेलं आहे गाडीमध्ये.
आणि मँगो मँगो झोपला काय? मँगो
शौर्यला उठा.
कधी झोपली बोलण्याच्या नादामध्ये लक्षातही नाही आलं.
काय गाडीची मस्तपैकी. आता आलेलो आहेत आम्ही शेतामध्ये हुरडा पार्टीसाठी. तर ब्लॉग आजचा कंटिन्यू पाहत राहा.
शेतात मस्तपैकी हुरडा पहा किती छान भाजत आहेत आणि गरम गरम आम्हाला खायला भेटला आणि खरंच खूप मस्त वाटतं शेतामध्ये आपल्या धावपळीच्या जीवनामधून थोडासा वेळ आपल्या स्वतःसाठी काढायचा. आणि काल रविवार सुट्टी असल्यामुळे आमच्या दोघांना सुट्टी होती, तर त्यासाठी विद्याताईच्या शेतामध्ये गेलेलो. तर खूप छान विद्याताईचे मिस्टर, विद्याताईचे भाई, त्यांचे दीर यांनी सर्वांनी मिळून मस्त छान हुरडा भाजलेल्या आणि आम्ही खायला गेलेलो. हे विद्याताईचे आज्जस सासरे, खूप छान वाटलं.
झोका तुटणारा एकमेव प्राणी आमचा. नाव काय? नाव काय रे? नाव सांग पिल्लू. सांग मग. नाही, त्याच्यात नाही तुटला, शौर्याच्यानं तुटला होता. बसलीच नाही का?
अनुच्यान तुटला होता.
काय झालं आता? काय अडचण आहे तुम्हाला?
काढणं झालं ना लगेच.
बाई.
लाटणे हा.
ठीक आहे, चटणी काढा.
कुठे जार कुठे?
तुम्हीच म्हणलात.
जार कुठे? जार कुठे?
याला काय म्हणतात तुमच्याकडे नक्की सांगा. आमच्याकडे याला आकटी म्हणतात. कणस म्हणजे कणीस भाजायचे मस्त आहार वगैरे करून त्यावर कणीस भाजतात गौऱ्या टाकून. आणि इथं पहा पप्पासोबत शौर्या कशी गप्पा मारते आणि छान हे गरम गरम भाजून देत आहेत आणि हुरडा इकडं खाणं चालू आहे. आजोबासुद्धा मदत करत आहेत आणि खरंच खूप छान वाटलं. आणि गरम गरम हुरडा खाण्याची मजा वेगळीच. मुरकुल, शेंगदाण्याची चटणी, हुरडा गव्हाचा, ज्वारीचा, खूप छान वाटलं. आजचा दिवस आम्हाला कळाला नाही कसा गेला तो.
आणले का मुरकुल? या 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 मुरकुल घेऊन. हा
खाऊ घालायची का? खाऊ घालायची?
खाऊ घाल नाही खातात हाताने. बसा तुम्ही खा अगोदर, तुम्हाला खाऊ घालतो.
हो
हा तुम्ही जास्त काम करायला. हा बसा खाली, खाली बसा.
बसा खाली तुम्हीच. तुमच्या दोघीला खाऊ घालतो.
हम्म. खाऊ घाल बरं अर्चना ताई. हम्म. खाऊ घाल तिला. विद्या ताईला एक खाऊ घाल अगोदर. हा
काय विद्या
हम्म.
दिसायला आकार ज्याला उपवास
त्या सुनबाईला एक खाऊ घाला.
सुनबाई नाही, जाऊ जाऊ बाई.
जाऊ बाई का?
आमचा घ्या दोघीचा मुरकुल चार वाजता बी नाही म्हणून. धरा घ्या आता.
हुरडा खायला आल्या तर पार्टी मुरकुलची करायला आता. इकडे बघा आजोबा.
झालं का?
नाव घ्या, नाव आजीचं. हा आता घ्यायला आजी, आजोबा घ्यायला घ्या.
आनंदी
हा
चंद्रभागा पंढरपूर
हा
यांनी नाम नामदेवनं विठ्ठल उभा केला आणि तो विठ्ठल पाठीमागे उभा केला.
अरे वा,
छान घेतलं.
घ्या आजी आता. घ्या घ्या, तसं नसतंय.
झुनझुन धुण्यात बसली मेन्यात भांगात येलदुडी मुठीत लवंगा वटीत रामदास पाटील बसले दाटीत कशी जाऊ साखर पण वाटीत.
आवाज काढा बाई थोडा. बाई.
झोका आहे ना इकडं? कुणी नाही ये.
बाई एकदा मोठ्यात घ्या, ऐकू द्या.
सगळे घ्या, मग मी घेते.
कुठे गेली?
कुठे गेली ते कोणी दिसत नाही.
बंद करू आपण.
जायचं
बाजाव झोका खेळायचा.
बस तू पण. काढल्याच्या नंतर की नाही अस्मिता, ते चोर आहे का काय म्हणतात ना ते, आहे की नाही ते पापन लावून आहे की नाही सापडला काय ते पापनला तर पोलीस. आणि जर उडाला समजा ते काटा लावल्या चोर.
आता चोर पोलीस खेळायचे लहानपणी.
असते का ते? ते काटा मुडला की आम्ही काढायचो, मग पापन लावून बघायचो ते काय. मग काही नाही ते.
मी आहे ना एवढी मोठी.
बघू बघू बघू.
काटा काढला साहेबाचा.
साहेबाचा काटा नको म्हणू यार, पायातला काटा म्हण.
नाही साहेबाचा, तुमच्या पायातला काटा काढला ना.
साहेबाचा काटा काढला काय माहिती.
हे बघा, हे बघा केवढा मोठा काटा.
पापन कसं काढा होता.
राहू द्या हो, पापन तोडू नका हो बाई.
हो.
चार पाच पापन तोडले माझे. काय कमाल आहे हो तुमची.
थांबा आता बघू हे काय ते. हे काटा दाखवते, हे दिसते काय?
काय बी सोंगच असते बाई हे खरंच. धरला का?
नाही.
हा.
चोर आहे साला.
चोर आहे का?
हं.
त्याच्यामुळेच घुसला ते पोलिसाच्या पायात.
अरे मजाक केली ती काय ते काय वायर वायर थोडीच आहे त्यांनी घालेलं.
मग मी बी मजाकच करू लागले. अरे वा, तो विचार बी मनात येणं म्हणजे चुकीचं आहे. हम्म हसायले तुम्ही.
गमतीचा भाग होता ते.
गमतीचा भाग. तुम्हाला बायको भेटल, माझ्या लेकराला माय भेटायची नाही.
सॉरी बाबा, चुकलं माझं. चल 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 चल.
चुकलं म्हणजे हो ना.
आपल्याला एक नाही तिकडे एक फार छान एक जागा तुला दाखवतो मी, चल.
हा, तुम्ही जसं म्हणतात तुम्हाला आई भेटत नाही, तसं आमच्या लेकराला भेटेल का?
मी तुला काय म्हणते माहितीये काय, तिकडे एकदम छान, एकदम एवढा सुंदर जागा आहे की नाही, प- पाण्याचा ओढा मस्त, दोन्ही बाजूनी झाडं सुंदर.
हा. हा. तिथं तिथं ढकलून देता, नको बाबा मला.
अरे नाही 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 नाही.
नको, तुम्ही नको, नाही यायचं मला.
अरे चल.
ओ बोर तोडून द्या ना.
हा सगळा झाडा झाला बोरीचा ना.
मला उचलून घ्या, मी तोडते. थांबा थांबा थांबा.
थांब थांब थांब, अरे उगाच तुला देतो मी काढून, राहू दे ती चिटकून घेशील साडीला कुठेतरी काहीतरी, पुन्हा बसशील अडकून.
ते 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 हे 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 गोड गोड
प्यायलं ना कशी गोड आहे त्या कशी मला नाही माहिती.
खाऊन बघते ना, सांगते रिॲक्शन.
हा अरे सॉरी सॉरी,
काय माणूस मारते जाऊस तर घरी आज.
आता तुला दिसायला पाहिजे ना, मी झाडाला पकडलेले वर बघतोय माझ्या हाताला.
पहिलंच किडकं निघालं. अरे बापरे, दुसऱ्यात तर मोठी आळी निघाली.
हा
सगळ्यात तसेच दिसत.
हा हे पण खिडकी निघालं का तिसरं पण?
हो
हा बोरच चांगला नाही होत, बोरच थोडं शेंदाड दिसायलंय.
नको. हम्म
हे बघ हे बघ, थोडं कच्चं खाऊन बघ बरं जरा, जाऊ दे. हे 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 किडलेलं दिसायला काय?
हम्म आंबट.
हम्म
हम्म
अरे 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 हे खिडकीचं, हे बघ खिडकीचं सगळं बोर कॅन्सलच गडी नकोच.
हम्म बरं इतक्या लांब उन्हात कसं?
तू एक नाही अस्मिता, तर ते ठिकाण जर बघशील ना तर मग म्हणशील खरंच छान ठिकाणी आणलं म्हणून.
हा ऊन एवढं.
ऊन असं येत ना, कुठल्याही चांगल्या गोष्टीसाठी परिश्रम करावे लागतात, सहजासहजी भेटत नसते माहितीये का.
हम्म
चांगलं ठिकाण पाहायचं म्हणलं की चार पावलं चालणं आलंच.
हम्म
मग सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या दरवाजावर तर नाही मिळणार ना, बरोबर? चला लवकर लवकर चला, फार लांब जायचंय, पटपट चला.
बरोबर आहे बाबा, तुमचंच बरोबर. हा हा तुम्ही एवढा लांब नेऊन मला
हम्म नाही नाही फार लांब नाही, थोडं जवळच आहे आता. इथं आला जवळच आहे, आलं जवळ आता.
पाय दुखायले. मला असं वाटलं ठीक आहे अस्मिता, मी तुला थोडं उचलून घेतो असं म्हणतो.
हो का अस्मिता? अरे वा अस्मिता,
हम्म
चल बाय बाय, उचलून घेता
हाय तर मला पाय चलायच नाही, मी पाय पाय चलायले.
<laughs>
काय नाही असंच असतं.
हम्म
हं खरं दुखायला.
ए चल लवकर,
ओ मी काही येणार नाही मला नाही, मी तिकडे येणार नाही, तू कुठे नदीला येणार नाही, कुठेच येणार नाही.
चल लवकर चल. बर तिकडे आखाड्यावर चल बाबा, चल आखाड्यावर चल.
आ इथून येऊन हाताला तरी धरा मग.
हे काय इथंच आखाडा आहे धन्य आहे तुमची.
दंड नाही म्हणजे काय?
हा चला चला म्हणायलाही दम नाही आणि नको म्हणायलाही दम नाही.
पाय दुखायले तर घसा कोरडा पडलाय.
हा आता हे काय निम्म्या रस्त्यामध्ये आलोच आपण आता.
नाही जायचं नाही जायचं, आखाड्यावर जाऊ चला.
इकडं पाणी आहे आणि इकडं आखाडा आहे. चल जा जा.
जाऊ जाऊ म्हणजे ऊन लागायला इतकं.
अरे का पुन्हा पुन्हा थोडीच येणं होणार आहे तुमच्या असं चांगल्या चांगल्या ठिकाणी.
मग काय तुम्ही हे काय नाही ना कुठून बी पुन्हा पुन्हा येणार आहे म्हणून.
हा <laughs>
हे कांदा आहे का शिरा?
हो कांदा
झाले असले नसले झाले तर करते रोज.
नाही, आता तुम्ही जा, आता टाका भाकरी टाका.
झालं काय भाकरी व्हायलात काही आले करू लागायला? हा थोड्या करू लागा म्हणलं.
चोळी घालायला या.
पदर नाही का आणते.
चोळ हा चोळी घालायला येऊ ना, नक्की येऊ, नक्की.
चोळीला हो.
अरे बाई, ओळख आहे नाही.
हा नसायला काय झालं? भाकरी झाल्या का?
हा हे
भाक नाही, पोळ्या
करते ना पोळ्या मग.
पोळ्या आहेत ना.
नाही हो.
सीमा चमचे दिन मला.
करू लागते ना जराशा.
नगल
नाही नाही.
काय झालं, चुली मस्त करता येतात ना.
बाई.
मस्त गावाकडचं छान वाटतंय चुलीवरचा स्वयंपाक वगैरे.
हो चुलीवरचा. जेवण का करायचे?
जेवण करू काय होय, ती हुरड्याने तेवढं पोट भरले आता जेवणाला काय नाही.
चतुर्थी आहे का?
चतुर्थी नाही, चतुर्थी नाही.
चमचे घेऊन मला जसं.
व्हिडिओ काढायला
होय, कशी दिसायली मी?
हा छान दिसायला तुम्ही, एकच नंबर येत आहे.
छान दिसायली. तुम्हाला ड्युटी आहे ना, मी वाढते रोज.
मग तरी पण तुम्ही खूप सुंदर येता आणि छान पण येता. ड्युटीचा काय,
अगं चमचे दिन वर हटायला तिकडं देऊ मला.
त्यांच्या
गावाकडच्या माणसं एवढं थोडंच कोणी प्रेम करते. ड्युटी असू कुठं असू, जीव लावणारे माणसं गावाकडेच भेटतात.
मॅडम म्हणते वर आवाज आहे ना तिकडं चमचा राहिला.
हा
आता जेवण करायचे ना.
हो थोड्या वेळाने करू आता.
आमच्या पोरीच्या ओळखीत नाही तर शारून आणल्याला नाही तर तितक्या.
हा घेऊन यायचं ना मग
आता
त्या तिकडे येत ना
आता चोळीला.
भात नाही, एकच येणार, एक
चोळीला येणार ना चोळीला.
एक येणार नाही का?
नाही, एक
होय, चोळीला येणार आहेत ना सारे.
हा येऊन चोळीला.
एक येणार, एक तिकडच.
ते जो आलेली आहे ना.
हो हो बोलली ना आताच, म्हणली या चोळीला.
होय.
गेले जेवते.
आम्ही स्वयंपाकाला फुगूर नाही चुलीवरले.
हा
आरबायची गरज नाही, किती नाव कामाला चालत आहे.
हे घे मसाला जरा.
नाही राहू दे, बसले ना आता.
सीमा उंथन जरा दिन लागा मला. उंथन काय ना.
करू लागू काय जरासं?
नाही नाही, थोडे
नाही काय काय
हा
राहिले तर म्हातारे.
थोडं काय झालं? हा
मी थोडंच आले मग भया गडबड करीन, भया गडबड करीन म्हणून मी थोडंच आले इकडे.
आ?
जेवण झालं का मग?
जेवले थोडंसं.
झोप ना, सांगितलं. हे पहा हा शिवाय खातो आणि झोपतो आणि पुन्हा म्हणतो मग माझं फक्त एक तीस किलोच वजन आहे. आता कसं वजन कमी होईल आपलं? बोला बोला ना, लाजू नका, बोला, जाऊ द्या. बरं जाऊ दे, काय म्हणत नाही. अभ्यासात खूप हुशार आहे, आहे का नाही? हा का तू हुशार आहेस? तोच हुशार आहे.
मस्त त्याच्यानंतर जेवणं झाले आणि जेवणामध्ये छान वरण भात, पोळी, मसाल्याची भाजी, पाथीचा कांदा, असं छानपैकी घरच्या मस्त चुलीवर शेतामध्ये आखाड्यावर त्यांचा स्वयंपाक झालेला. मस्त छान जावा जावा पहा कसा स्वयंपाक करायल्यात. आणि इकडं आजी चहा घ्यायला आता त्यांना चतुर्थी असल्यामुळे. आणि आजी म्हणतात किती फोटो काढतो रे बाबा. आणि हा आजीचा नातू.
मस्तपैकी हे आजोबा इकडे बसलेले आणि खूप छान वाटलं. म्हणजे गावाकडचं वातावरण विद्याताईमुळे आज आम्हाला पाहायला भेटलं आणि आम्ही तर मिस करतोच गावाकडच्या मंडळींना. आणि मस्त छानपैकी आमचे सर्वांचे जेवणं झाले. खूप छान स्वयंपाक केलता आणि हा शिवाय त्याला खूप हसलो आम्ही आणि खरंच खूप गोड लेकरू होतं. शौर्याने पण वरण भात खाल्लं आणि हा आमचा कॅमेरामॅन कृष्णा, विद्याताई आणि त्यांच्या जाऊबाई. आणि मस्त आता जेवण वगैरे झाले. आता निघताना सर्वांनी एक ग्रुप फोटो घेतला आणि आजचा दिवस कसा गेला कळाला नाही. शौर्या सायकल खेळ खेळायली आणि आम्ही सर्वांची म्हणजे सर्वांना बाय बाय बोलून निघत आहोत, गाडीमध्ये बसत आहोत. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
अरे, दोघांना काढून ठेवल्या, मागच्या वर्षी एन्जॉय केला.
यायला ताई, थांबू ना, थांबू. जा मग.